नमस्कार, स्वागत है आपका इंडिया न्यूज 28 में। आइए बात करते हैं महाराष्ट्र की कुछ खास खबरों की।
4 लाखाची लीड घेऊन येणार असे म्हणणाऱ्यांनी 10 वर्षात काय केले सांगावे. दिनांक 4/2/2024. सध्या महाराष्ट्रभर लोकसभेची निवडणूक 2024चा रणांगण चालू असून सर्व नेते मंडळींनी आपापल्या मतदारसंघात मोर्चेबांधणी सुरू केली असून 4 दिवसांपूर्वी विट्यात खासदार संजय काकांचे चिरंजीव प्रभाकर पाटील यांनी विटा खानापूरचा दौरा करून कार्यकर्त्यांना भेटून मोटबांधणी सुरू केली. यावेळी त्यांनी सांगितले की आम्ही 4 लाख मतांनी निवडून येणार असे मीडियासमोर बोलले होते. प्रभाकर पाटील यांना प्रतिउत्तर म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे गटाचे कार्यकर्त्यांनी आज विटा येथे पत्रकार परिषद घेऊन संजय काकांनी आपापल्या मतदारसंघामध्ये काय केले ते प्रत्येकाला येऊन सांगावे. गल्लीबोळ नाले रस्ते केले म्हणून गावाचा विकास होत नाही. शेतकऱ्यांसाठी आणि कष्टकऱ्यांसाठी त्यांनी काय केले असा प्रश्न त्यांना शिवसेना तालुका प्रमुख यांनी विचारला आहे. sangli जिल्हा इंडिया न्यूज 28 प्रतिनिधी दिलीप गायकवाड.
नमस्कार, मी शिवसेना तालुका प्रमुख राज लोखंडे. आता ह्या पत्रकार परिषद जी घेतलेली आहे त्याचं कारण असं की लोकांना सर्व लोकांना इथं संभ्रम झाला आहे की आता मतदारसंघामध्ये उमेदवार नक्की कोण, तर मतदारसंघाचा उमेदवार हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जाहीर केलेला आहे चंद्रहार पाटील. तरीही कुठल्याही कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या कुठल्याही भ्रमात न राहता शिवसेनेचे चांगल्या पद्धतीने काम करावे हे मला सगळ्यांना आवाहन करायचं आहे.
संजय काका पाटील हेही लोकसभेच्या मैदानात आहेत, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आदरणीय संजय काका पाटील हे गेल्या 10 वर्षामध्ये या ठिकाणी sangli जिल्ह्याच्या खासदार म्हणून ते राबत आहेत. पण पुन्हा एकदा त्यांनी त्यांच्या पक्षाने जबाबदारी दिली व उमेदवार घोषित केला. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या प्रमुखांनी आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या sangli जिल्ह्यातील एका शेतकऱ्याच्या पोराला तिकीट देऊन मोठं सन्मानाचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं गेल्या 10 वर्षामध्ये या sangli जिल्ह्याची जनता नाराज झालेली आहे. त्या जनतेला खऱ्या अर्थानं एक मानासन्मानाचं नेतृत्व या चंद्रहारदादा पाटील यांच्या स्वरूपानं मिळतंय. म्हणून आम्ही पूर्णपणे ताकदीनं या जिल्ह्यामध्ये व खानापूर आटपाडीतून चंद्रहारदादा पाटील यांना लीडनं निवडून कसं देता येईल त्या पद्धतीनं आम्ही जोमानं काम करू.
आत्ताच आपण बोललात की 10 वर्षापासून खासदार ते आहेत, तर 10 वर्षामध्ये 5 वर्ष आपल्यासोबतही युती होती, आपलंही कार्यकाळ आणि तेवढाच वाटा त्यामध्ये आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
त्यामध्ये कसं आहे, 2.5 वर्ष ही उद्धव साहेबांना अगदी म्हणजे त्या कोरोनाच्या काळामध्ये 2-3 वर्षामध्ये आणि त्यानंतर
महाविकास आघाडीकडून सांगलीची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला देण्यात आली, त्यामुळे जिल्ह्यातील काँग्रेस गट नाराज असलेला दिसून येत आहे. काँग्रेस गट आपल्याला पाठिंबा देणार का?
हो, काँग्रेस गट 100% पाठिंबा देणार व हा महाविकास आघाडीचं सर्वत्व एकत्र ठरलेली गोष्टी आहेत. वरच्या लेवलला नेत्यांनी ते ठरवून दिलेलं आहे आणि ह्यात कुठलीही शंका नाही की असं काही होणार आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस वेगळं लढल आणि शिवसेना वेगळी, असं काय होणार नाही. तर शिवसेनेला पाठिंबा देऊन सगळे महाविकास आघाडी आम्ही सर्वजण लढू असा होणार आहे.
परंतु माजी मंत्री विश्वजित कदम यांनी अजून तसं काही जाहीर केलं नाही.
नाही, म्हणजे काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये सांगितलं की आम्ही काँग्रेसचा हा sangli जिल्हा बालेकिल्ला आहे आणि बालेकिल्ल्यातनं आम्ही आपली जागा सोडणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे ते काँग्रेसकडनं कॅन्डिडेट उभं करणार आहेत. याबद्दल आपल्याला काय मत?
अजून तर तसं वरच्या लेवलला आम्हाला वरिष्ठांकडून काही माहिती मिळाली नाही, परंतु शिवसेनेचाच उमेदवार फिक्स असेल आणि तो जाहीर केलेला आहे उद्धव साहेबांनी.
2 दिवसापूर्वी पत्रकारांशी बोलताना संजय काका पाटील यांचे सुपुत्र प्रभाकर पाटील हे असे म्हणाले की संजय काका पाटील यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावरती 4 लाखाच्या मताधिक्याने ते निवडून येतील.
नाही, तेव्हा ते मोदी लाट होती, मोदी लाट होती, त्यामुळं मोदीच्या थापांना बळी पडून लोकांनी त्यांना मतदान केलं. तो 10 वर्षाचा काळ सुटला तर आता भाजपबद्दल लोकांची नाराजगी भरपूर प्रमाणात आहे आणि जनमत हे दाखवून देईल की 4 लाखांना येणार का 4 लाखांना पडणार हे संजय काकांना दाखवून देतील जनमत.
तुम्ही असं काय काम केले की भाजपला तुम्ही एवढा विरोध दाखवून पण तुम्ही निवडून येऊ शकताय?